आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी देणार आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने विविध लेखाशीर्षांना मोठ्या प्रमाणावर अनुदानाचं वितरण हे केलेलं आहे. त्यामुळे वेतनाच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजचा शासन निर्णय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 22 एप्रिल 2025चा आहे. सुरुवातीला छोटीशी प्रस्तावना आणि त्यानंतर आहे तो शासन निर्णय. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी, आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, आयुक्त क्रीडा व युवक सेवा महाराष्ट्र राज्य पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे ते आपण जाणून घेऊया. सन 2025-2026 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. सुरुवातीला अनुक्रमांक, त्यानंतर विविध प्रकारचे लेखाशीर्ष, त्यानंतर नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान रुपये हजारात आपण या क्रमाने हा सर्व GR या ठिकाणी जाणून घेऊ शकता. आपण थोडक्यामध्ये लेखाशीर्ष या ठिकाणी लक्षात घेऊ. त्यानिमित्ताने आपल्याला वितरित अनुदान आणि नियंत्रक अधिकारी लक्षात येतील. सुरुवातीचं लेखाशीर्ष आहे 012, नंतर 021, 048, 66, 84, 119, 164, 173, 182, 191, 208, 262, 271, 422. 14 क्रमांक, अनुक्रमांक 14 सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, शासकीय माध्यमिक शाळा मुलांसाठी व मुलींसाठी शासकीय माध्यमिक शाळा, लेखाशीर्ष आहे 422. त्यानंतर लेखाशीर्ष येतो तो 442, अनुक्रमांक 15.
सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, सर्वसाधारण माध्यमिक शाळांना सहाय्यक अनुदान अशा प्रकारचं 442 हे लेखाशीर्ष. नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदानाची रक्कम किती आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर 469, 478, 502, 511, 531, 549, 558, 576, 1026, 1091. त्यानंतर आहे 1115, 1311, 1331, 3038, 3261, 3361, 3379, 3708, 432, 119, 291 अशा प्रकारचे विविध लेखाशीर्ष जे शालेय शिक्षण विभागाशी संबंधित आहे त्या आपण या ठिकाणी जाणून घेतलेले आहे. याशिवाय क्रीडा विभागाशी संबंधित सुद्धा काही लेखाशीर्ष आहे आणि त्यानंतर काही दिलेल्या महत्त्वाच्या अशा सूचना आहेत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे एक महत्त्वाचं शासनाचं परिपत्रक आहे आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना महत्त्वाची आणि आनंदाची अशी बातमी मिळालेली आहे. शासनाचा सदर निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.